तर Zee चोवीस तासनं उघड केलेल्या पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळ्यात शीतल तेजवानीच मुख्य सूत्रधार असून बावधन पोलिसांनी अद्याप त्यांची साधी चौकशी का केली नाही असा परखड सवाल anjali damania यांनी उपस्थित केलाय. तसंच पार्थ पवारला वाचवण्यासाठी हे चौकशी समितींचं थोतांड सुरू आहे असा आरोपही दमानिया यांनी केलेला आहे. याच संदर्भात anjali damania यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आपल्यासोबत अंजली ताई आहेत. मला सांगा, आज तुम्ही भेटलात, जागेवर गेलात, पण तुम्हाला तिथं सात एंट्री दिली गेली. ज्यांच्यासाठी तुम्ही बांधताय ते बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियासाठी, तिथंच तुम्हाला एंट्री नाही मिळाली, हा काय प्रकार?
नाही, आताच्या घटकेला मी बोटॅनिकल गार्डनसाठी नक्कीच लढत नाहीये. माझा लढा जो आहे तो सरकारची जमीन ही जी हडपण्याचा प्रयत्न झाला होता त्याच्या विरुद्ध आहे. मला मदत करायची झाली तर मी त्या गायकवाड कुटुंबाला करेन की ज्यांची वतनाची जमीन ही सरकार जमा झाली होती. तर आत्ताच्या घटकेला मी तिथे गेल्यानंतर त्यांनी साफ आत जाण्यास नकार दिला. खरं नकार देण्याचं काहीच काम नव्हतं, म्हणजे तिकडे जर चोरी कोणी केली तर बाबा तुम्ही आत जाऊ देणार नाही. मी विनंती केली होती की आम्हा दोघांनाच आत जाऊन फक्त काही माहिती घ्यायची, ती देण्याची परवानगी द्यावी. पण मला वाटतं वरनं सगळ्यांचे फोन आले असतील आणि त्यांना सांगितलं असेल की आत जाऊ देऊ नका काही झालं तरी, त्याप्रमाणे त्यांनी आत जाऊ दिलं नाही.
दबाव आहे. आता हा हा तेजवानी असं तुम्ही आता सांगितलं, काय वाटतं तुम्ही, काय नेक्सस कसं आहे नेमकं?
हे शीतल तेजवानींकडे मला वाटतं ते अशी काही काही जी असतात जे डीलर टाईप ऑफ लोक असतात ते अनेक जणांकडनं अशा वतनाच्या किंवा कठीण असलेल्या सरकारी जम लिटिगेशन म्हणा तर हे सोडवण्याचं काम करून, कारण त्यांचे सगळ्याच अधिकाऱ्यांशी संगनमत असतं, ते करून फ्रॉडच्या जमिनी सोडवून त्या इतरांना राजकारण्यांना विकणं, कारण त्या राजकारण्यांना नाही राजकारण्यांना पचवता येतात म्हणून ते त्यांना विकणं.
पॉवर लिटिगेशन मधले ज्याला पण बिल्डरांनाही हां
कारण आत्ताच्या घटकेला पार्थ पवारची जी जी माहिती येते ती हॉरिबल आहे आणि मला असं वाटतं याच्या
ताबा घेण्याचाही प्रयत्न झाला होता तुम्ही सातत्यानं म्हणता.
बिलकुल म्हणजे सोळा जूनला तिथे ताबा घेण्याचा जो प्रयत्न झाला होता ज्याच्यावर कंप्लेंट देखील झाली होती, आत्ताच्या घटकेला त्याच्याबद्दल माध्यमं तुम्ही लावून धरा, कारण हा सोळाला आत कोण गेलं होतं, का गेले होते तिथे आणि ताबा मागण्यासाठी पार्थ पवारची लोकं का गेली होती, या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष हा लागलाच पाहिजे. कसं असतं की आपल्याला हायकोर्टात जाण्याच्या आधी कायद्याने आपले लीगल रेमेडीज सगळे एक्झॉस्ट करावे लागतात. कारण तुम्हाला आठवत असेल अण्णा हजारे पण जेव्हा हायकोर्टात गेले होते त्या कोर्टाने सांगितलं होतं की आधी तुम्ही खालच्यांना तक्रारी द्या, त्यांनी काम केलं नाही तरच कोर्टात या. म्हणून आत्ताच्या घटकेला या सगळ्या समित्या फमित्या ज्या ज्या बनवल्या आहेत सगळ्यांपुढे जाईन, त्यांनी काही काम करणं अपेक्षा नाही आणि ते करणार नाहीत हे गृहीत धरूनच पुढची तयारी मी करणार.
हे होते अंजलीताई दमानिया यांनी सांगितलं की ह्या सगळ्या प्रकरणाचा मी शेवटपर्यंत तडीस नेणार आहे आणि जे जे काय त्यासाठी करावं लागेल ते सर्व गोष्टी मी इथून करणार आहे, ते कायदेशीर मार्गाने. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.